अक्कलकोट विधानसभा मतदारसंघातील दारुण पराभवानंतर तडकाफडकी राजीनामा देण्यासाठी आलेले काँग्रेसचे तालुकाध्यक्ष शंकर म्हेत्रे यांनी ऐनवेळी तलवार म्यान केली.
अक्कलकोट विधानसभा मतदारसंघातून काँग्रेस पक्षाचा झालेला दारुण पराभव या पार्श्वभूमीवर सोमवारी काँग्रेसचे तालुकाध्यक्ष शंकर म्हेत्रे हे आक्रमक भूमिका घेत राजीनामा देण्यासाठी सोलापुरातील काँग्रेस भवनात दाखल झाले. जिल्हाध्यक्ष डॉक्टर धवलसिंह मोहिते पाटील यांच्या दालनात त्यांनी प्रवेश केला. मात्र जिल्हाध्यक्ष उपस्थित नसल्यानं त्यांनी आपला थेट मोर्चा शहराध्यक्ष चेतन नरोटे यांच्या दालनाकडे वळवला. या ठिकाणी चेतन नरोटे यांनी त्यांचं स्वागत केलं, परंतु आक्रमक झालेले शंकर म्हेत्रे यांनी आपल्या राजीनाम्याचं पत्र घ्या असं म्हणत त्यांच्याकडे पत्र देण्याचा प्रयत्न केला. मात्र चेतन नरोटे यांनी त्यांना शांत करत खुर्चीवर बसण्याची विनंती केली. यावेळी शंकर म्हेत्रे यांनी स्पष्टपणे आपली भूमिका मांडताना आगपाखड केली आणि मनातील सल व्यक्त केला. पक्षांतर्गत राजकारण, कुरघोड्या यांचा स्पष्टपणे उल्लेख करताना पक्षातील बदल आणि गद्दारांवर कारवाई होणं गरजेचं असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं. शहर अध्यक्ष चेतन नरोटे यांनी त्यांची समजूत काढून याबाबत नक्कीच वरिष्ठांना भावना कळवल्या जातील असं सांगून अडचणीच्या काळात पक्षाबरोबर राहून निष्ठेनं आपण दोघेही मिळून काम करू असं स्पष्ट केलं आणि पक्षातच राहण्याची विनंती केली. त्यामुळं राजीनामा पत्र न देताच शंकर म्हेत्रे हे काँग्रेस भवनाच्या बाहेर आले आणि त्यांनी आपलं राजीनामा अस्त्र मागे घेतलं. दरम्यान इन सोलापूर न्यूजशी बोलताना ई व्ही एम मशीनबाबत आपली भूमिका त्यांनी स्पष्ट केली. सत्ताधाऱ्यांवर तोफ डागत हिंमत असेल तर बॅलेट पेपरवर निवडणूक घ्या असं खुलं आव्हान शंकर म्हेत्रे यांनी दिलं. आपण काँग्रेसमध्येच असून अजित पवार राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जाणार असल्याच्या अफवा असल्याचं त्यांनी सांगितलं.
मशीन मशीनचं हे झालं ना, त्यांनी मशीनचं आमदार झाले, जनताचे आमदार नाही.
हो हो.
हां, त्यांना जर हिंमत असेल ना, बॅलेट पेपरवर मतदान करून निवडून यावं.
आता
बॅलेट पेपर मतदान व्हायला पाहिजे. तोपर्यंत बॅलेट पेपर मतदान होत नाही, आम्ही इलेक्शन लढणार नाही.
आता काय भूमिका राहील सर तालुक्यामध्ये काँग्रेस पक्षाची? आप
आम्ही काँग्रेस पार्टीशीच आहे.
हो. आपण राजीनामा देणार असं चर्चा होत.
राजीना चर्चा नाही, सगळं खोटं आहे ते.
खोटा आहे. आपण अजितदादा गटामध्ये जाणार आहेत असं चर्चा आहे सध्या राष्ट्रवादीमध्ये.
खोटं खोटं आहे, खोटं आहे.
शंकर म्हेत्रे यांनी आक्रमक भूमिका घेत राजीनामा अस्त्र उगारल्यानं काँग्रेसच्या कार्यकर्त्यांमध्ये खळबळ उडाली होती. मात्र त्यांनी राजीनामा न दिल्यानं कार्यकर्ते देखील रिलॅक्स झाले आणि ते आपल्या सोलापूर येथील निवासस्थानाकडे रवाना झाले.